कोच, दोन्ही कोच प्रॉपर ड्रेस.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ, सर्व टेबलला पाण्याची व्यवस्था करायची, इथे पाणी नाहीये. शाबाश, अतिशय सुंदर बॅक थ्रो. संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान
एकोणीस सेकंदामध्ये अमरावतीचा अभिषेक बरोबर पेशनी कुस्ती करून विजय झालेला आहे.
प्रेम कुमार.
अमर खान धुळे लाल पट्टी, अक्षय गिरे वाशिम निळी पट्टी.
रेड कोच,
लोक कुठं बसले बघा, अवर हात करा म्हणा.
अहिल्यानगरचे पैलवान ऋषिकेश लांडे हे विजयी झाले. रिपेचेस राऊंड मध्ये ब्याण्णव किलो. पुढील रिपेचेस राऊंड ब्याण्णव किलो आदित्य कांबळे.